बऱ्याचदा असं होतं की कष्ट करूनही कष्टाचं फळ मिळत नाही आणि उत्पन्न काही वाढत नाही. अशा वेळी वास्तुशास्त्राच्या काही टिप्स आपल्याला नक्कीच उपयोगी पडतात. घरामध्ये केलेले छोटे छोटे बदल किंवा घरातल्या काही छोट्या छोट्या गोष्टींची ठरवलेली दिशा ही घरामध्ये धनधान्य समृद्धी घेऊन येते. घरात पैसा न टिकणे, आर्थिक अडचणी निर्माण होणे, त्याचबरोबर सतत खर्च वाढणे, या सगळ्या गोष्टींवर काही vastu tips आहेत, त्या आपण बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, वास्तुशास्त्रामध्ये दिशांना महत्त्व आहे. प्रत्येक दिशेची एक ऊर्जा असते, प्रत्येक वस्तूची सुद्धा एक ऊर्जा असते आणि दिशांचा आणि वस्तूंच्या ऊर्जांचा हा मेळ घालूनच आपण आपल्या अडचणी आणि समस्या सोडवू शकतो. त्यापैकीच एक उपाय म्हणजे आर्थिक सुदृढता आणि स्थिरतेसाठी तुम्हाला नैऋत्य कोपऱ्याचा वापर करायचा आहे. म्हणजेच तुमची तिजोरी असेल किंवा कपाट असेल किंवा जिथे तुम्ही महत्त्वाची कागदपत्र, पैसे हे सगळं ठेवता, त्या वस्तू तुम्हाला तुमच्या घराच्या नैऋत्य दिशेला ठेवायच्या आहेत. ही दिशा पृथ्वीचं प्रतिनिधित्व करते, जी स्थिरता सुनिश्चित करते. खास करून घरात पैसा टिकत नसेल तर या नैऋत्य दिशेला तुम्ही असं कपाट ठेवा जिथे तुम्ही तुमचे पैसे ठेवाल. या दिशेला ठेवलेल्या गोष्टी अनेक पटीने वाढतात. फक्त लक्षात ठेवा की आर्थिक संबंधित वस्तू कधीही पश्चिम किंवा दक्षिणेला ठेवू नका, त्यामुळे नुकसान होऊ शकतं. आता vastu tips म्हटलं की तुम्हाला वाटतं की काय तोडफोड करायची आहे किंवा काय मोठा बदल करायचा आहे, पण कधी कधी गोष्टी अगदी साध्या, सोप्या, छोट्या असतात. जसं घराचा जो ईशान्य कोपरा आहे, ईशान्य कोपरा म्हणजे पूर्व आणि उत्तर यांच्यामधला कोपरा. या कोपऱ्यामध्ये मत्स्यालय किंवा छोटासा कारंजा ठेवणं शुभ मानलं जातं. ईशान्य दिशेला देवी देवतांचा वास असतो. ही दिशा घरामध्ये खूप महत्त्वाची असते. या दिशेला कधीही घाण, जड वस्तू ठेवू नये. पाण्याशी संबंधित वस्तू मात्र या दिशेला ठेवल्याने भाग्याचे दरवाजे उघडतात आणि धनाचा ओघही वाढतो. मात्र या ठिकाणी पाणी आणि घाण साचू नये याची काळजी घ्यावी. घराचा ईशान्य कोपरा स्वच्छ असावा. त्याचबरोबर घरातील नळ गळत नाहीयेत ना याची सुद्धा खात्री करून घ्यावी. गळके नळ आर्थिक नुकसान करणारे असतात. मग मंडळी, तुमच्या घराचा ईशान्य कोपरा एकदा चेक करा आणि त्या कोपऱ्यामध्ये एखादा सुंदरसा कारंजा किंवा मत्स्यालय तुम्ही नक्कीच ठेवू शकता. आता वळूया घराच्या मध्यवर्ती भागाकडे, ज्याला ब्रह्मस्थान म्हणतात. तुमचं संपूर्ण घर आहे, त्या घराचा अगदी मधोमध जो भाग आहे त्याला म्हणतात ब्रह्मस्थान. ही जागा ईशान्य दिशेप्रमाणेच महत्त्वाची आहे. ती स्वच्छ असावी आणि रिकामी असावी. बरेच जण घराच्या अगदी मधोमध सोफे, टेबल किंवा अशा जड वस्तू ठेवतात, जे योग्य नाही. शक्यतो ही जागा रिकामी ठेवल्याने घरात धनसमृद्धी वाढते आणि कुटुंबामधील सदस्यांमध्ये प्रेमसुद्धा टिकून राहते. त्याचबरोबर आरोग्याची प्राप्ती होते. आता तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढण्यासाठी तुम्ही काही गोष्टी आणखीन करू शकता. काही पेंटिंग्ज आहेत ज्या तुम्ही तुमच्या घरामध्ये लावू शकता.
जसं तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढावी, घरातल्यांची प्रगती व्हावी, यासाठी वास्तुशास्त्रानुसार एक पेंटिंग आहे जे तुम्ही तुमच्या हॉलमध्ये पूर्वेकडच्या भिंतीवर लावू शकता. ते म्हणजे सात घोड्यांचं पेंटिंग. सात घोड्यांचं पेंटिंग लावल्याने कुटुंबातील सदस्यांची आर्थिक त्याचबरोबर त्यांच्या करिअरमध्ये सुद्धा प्रगती होताना बघायला मिळते. हे चित्र समृद्धी आणि नवीन संधी आपल्याकडे आकर्षित करते असं मानलं जातं. आता बघूया काही vastu tips मुलांच्या अभ्यासासंदर्भातल्या. मुलांनी मन लावून अभ्यास करावा अशी प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते आणि त्यासाठीच अभ्यासाचं टेबल किंवा पुस्तकं किंवा अभ्यासाशी संबंधित साहित्य दक्षिण पश्चिम दिशेच्या पश्चिमेला ठेवलं पाहिजे. दक्षिण पश्चिम दिशेच्या पश्चिमेला शौचालय, स्वयंपाकघर किंवा डस्टबिन मात्र ठेवू नये. अभ्यासाच्या टेबलावर दक्षिण पश्चिम दिशेला पिवळ्या रंगाचे पेन होल्डर ठेवल्याने एकाग्रता वाढण्यास आणि अभ्यासावर लक्ष केंद्रित होण्यास मदत होते. घराची ईशान्य दिशा स्वच्छ आणि नीटनेटकी ठेवली पाहिजे. स्टडी रूममध्ये वास्तूनुसार हलके रंग असणे आवश्यक आहे. म्हणजे साधारणतः पांढरा रंग किंवा क्रीम कलर किंवा राखाडी अगदी हलक्या छटा या रूममध्ये वापराव्या. पती पत्नीमधील वैवाहिक संबंध चांगले राहावे यासाठी बेडरूमची रचना महत्त्वाची. त्यासाठी बेडरूममध्ये कुठल्याही प्रकारची झाडं लावू नका. काटेरी वृक्ष तर बेडरूममध्ये अजिबात लावू नये. घराच्या छतावर रिकामे मडके, घाणेरडे सामान, लोखंडी सामान, दगड, विटा, माती असं काहीही असेल तर सगळ्यात आधी ते काढून टाकावं. आपण इमारतीमध्ये सर्वात शेवटच्या मजल्यावर राहत असाल आणि गच्चीवर याप्रमाणे सामान असेल तर ते तात्काळ काढून टाकावं, कारण त्यामुळे धनसंपदेमध्ये बाधा निर्माण होते. घरात आणि घराच्या सभोवती हिरवळ आपल्या घरातील वातावरण उत्तम ठेवते. झाडांचा हिरवा रंग आपल्या जीवनात जिवंतपणा निर्माण करतो. हा रंग सकारात्मक आणि सौम्य वृत्तीचं प्रतीक आहे. त्यास सौंदर्य आणि दीर्घायुषी दाता असं म्हटलं जातं. परंतु झाडं लावताना काही गोष्टींचा विचार करायला हवा. वास्तूच्या कंपाऊंडच्या आत शक्यतो खूप उंच झाडं असता कामा नये. मोठ्या झाडांची मुळं कंपाऊंडच्या भिंतीला हानी पोहोचवू शकतात. मोठ्या झाडांच्यामुळे सूर्यकिरणांनाही बाधा निर्माण होते. त्यामुळे सूर्यकिरणांपासून मिळणारे फायदे वास्तूला मिळत नाही. म्हणूनच झाडं लावताना याही गोष्टींचा विचार व्हावा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.